Hello everyone, this is Dkumar. तुम्ही बघताय तुमचं आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे dkumar sir. मित्रांनो, तुमच्याकडून माझ्या passage translation ची खूप जास्त स्तुती केली जाते, कौतुक केलं जातं आणि खूप सारे कमेंट्स मला त्याच्यावरती येतात की सर अजून काही वाक्य, मोठी वाक्य ट्रान्सलेट कशी करायची, मोठे उतारे जे असतात मराठीमध्ये ते इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट कसं करायचं, ह्यावरती तुम्ही लेक्चर बनवत जा. तर तुमच्यासाठी एक नवीन आणि फ्रेश एक passage translation घेऊन आलेलो आहे. ही वाक्य आपण इंग्लिशमध्ये कशी ट्रान्सलेट करायची, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला बोलण्याचा वेळ येतो, इंग्लिश स्पीकिंग करायची वेळ येते, त्यावेळेस आपल्याला ह्यावरून आयडिया येते की कोणतं वाक्य कशा प्रकारे. जसं आता काही खाऊ घेणार आहे म्हणजे मी अभ्यास करणार आहे, मी तुला हे देणार आहे, मी तुमच्या घरी येणार आहे, मी तुम्हाला हे शिकवणार आहे, किंवा तो आपल्या घरी येणार आहे, असे वाक्य म्हणजे याच्याशी रिलेटेड सेम ग्रामर वापरून फक्त सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट चेंज करून आपण वर्ब चेंज करून आपण अशा प्रकारचे हजारो वाक्य बनवू शकतो. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य तुम्हाला येतील. आपण दोघे सोबत जाऊ, आपण हे खाऊ, ते करू, आपण हे आणू, ते आणू, असे खूप सारे वाक्य आपण बनवू शकतो. जसं एका वाक्यावरून आपल्याला कितीतरी वाक्य तयार करता येतात. त्यापूर्वी एक सूचना की माझी एक नवीन बॅच आता कालच सुरू झालेली आहे इंग्लिश स्पीकिंगची. जर तुम्हाला ऑनलाईन ॲडमिशन करायचं असेल तर ह्या नंबरवरती कॉल करून संपूर्ण माहिती घ्या. जर तुम्हाला जर आवडलंच, त्या माहितीतून कळालंच की खरंच माझे इथं ग्रोथ होऊ शकते, मी नक्की इंग्रजी बोलू शकतो असं वाटलं तरच ॲडमिशन करा. चला आता पुढे जाऊया. तर हे वाक्य बघा, मागील वर्षी आमच्या गावात मेळा भरला होता. अशा प्रकारचे वाक्य आपल्याला ट्रान्सलेट करायचे इंग्लिशमध्ये. हे बघा, आपण ऑलरेडी टेन्स वगैरे ह्या अगोदर शिकलेलो आहोत कसं वाक्य बनतं. तर वाक्याच्या शेवटी बघा, ला होता, ली होती, ले होते, अशा प्रकारचे वाक्य दिसली तर ते असतं पास्ट परफेक्ट टेन्स. मग ते आपण सब्जेक्ट प्लस हॅड आणि व्ही थ्री ह्या प्रकार आहे, म्हणजे पुढे ऑब्जेक्ट वगैरे असतं, ह्या प्रकारानुसार आपण हे वाक्य बनवत असतो. हे past perfect, I am sorry. त्यासाठी तुम्हाला काय पाठांतर पाहिजे, हे जे शेवटी मी लिहून देतो पास्ट परफेक्टमध्ये लिहून दिले, ला, ली, ले, लो, ल्या, होता, होती, होते, असं म्हणजे ला होता, ली होती, ले होते, ल्या होत्या, वाक्याच्या शेवटी आलं तर ते पास्ट परफेक्ट टेन्स असतं. मग ते ह्या सूत्रानुसार वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचं असतं. आणि असं जर आलं वाक्य इंग्लिशमध्ये ह्या सूत्रानुसार वाक्य बनलेलं दिसलं तर समजायचं ते पास्ट परफेक्ट टेन्स आहे. मग त्या वाक्याच्या शेवटी ला होता, ली होती लावायचं आणि त्याचा अर्थ काढायचा असतो. आज आपण बघूया मराठीचं इंग्लिश, नंतर आपण पुढच्या लेक्चरमध्ये इंग्लिशचं मराठी पण बघूया. चला तर मागील वर्षी आपण सरळ लिहून टाकू, म्हणजे काय, लास्ट इयर. ठीक आहे, लास्ट इयर म्हणजे मागील वर्षी झालं. आमच्या गावात एक मेळा भरला होता. आता हे पास्ट परफेक्ट टेन्स आहे पण यामध्ये सब्जेक्ट नाही आहे, कोणी भरवलं होतं ते नाही आहे, म्हणून आपण काय करूया, काय भरला होता? मेळा, म्हणजे अ फेअर, त्याला फेअर म्हणतो आपण. अ फेअर वॉज, ह्यानुसार हे वाक्य नाही बनणार कारण ह्यामध्ये सब्जेक्ट पाहिजे असतं. मग मी काय करतो बघा, हे a fair was held, held म्हणजे काय? भरणे, भरवणे ह्या अर्थाने वापरलं जातं. म्हणजे होल्डचं व्ही थ्री केलेलं आहे आपण ह्या, ठीक आहे. व्ही थ्री न वापरता याला एक ॲडजेक्टिव्ह म्हणून याचा रोल आलेला आहे वाक्यामध्ये. सध्या हे व्ही थ्रीचं कार्य करत नाही आहे. तर तुम्ही जसं बघा आता स्पोकन इंग्लिश, स्पोकन म्हणजे काय? बोलणे, आणि त्याचं तिसरं रूप स्पीक म्हणजे बोलणे, त्याचं तिसरं रूप बनतं स्पोकन, म्हणजे काय? बोलला किंवा बोललेला असा याचा अर्थ काढतो आपण. अशा आता तुम्ही बघा टेक म्हणजे घेणे, त्याचं तिसरं रूप होतं टेकन, मग घेणेचं तिसरं रूप म्हणजे घेतलेला किंवा घेतला. या प्रकारानुसार हे कोणतंही वाक्य सॉरी जे व्हर्ब असतं त्याला आपण ॲडजेक्टिव्ह म्हणून वापरू शकतो. म्हणून हे ॲडजेक्टिव्ह म्हणून याचा रोल आला आहे. याचा रोल काय आहे मग? भरला किंवा भरलेला ह्या अर्थाने आपण वापरू शकतो. म्हणजे फेअर म्हणजे काय? मेळा म्हणजेच यात्रा म्हणूया आपण त्याला. हां, मेळा भरलेला होता किंवा भरला होता असा याचा अर्थ निघतो. मग हे सब्जेक्ट या वाक्यामध्ये दिलेलंच नाही आहे म्हणून आपण अ फेअर वापरून घेतलं या ठिकाणी. मेळा कोणी भरवलं हे जर वाक्यात आलेलं असेल तर ते सब्जेक्ट असतं. हे आपण पॅसिव्ह व्हॉइसनुसार याचा अर्थ घेऊ शकतो. मग पॅसिव्ह कसं, तर हे ऑब्जेक्ट वाज वेअर आणि व्ही थ्री म्हणजे ला गेला, ली गेली, ले गेले असा याचा अर्थ निघतो. म्हणजे भरवला गेला, हां, मेळा भरवला गेला असा याचा अर्थ. पण कोणी भरवला हे दिलेलं नाही आहे म्हणून ऑब्जेक्ट पहिले घेऊन मग मी पॅसिव्ह व्हॉइसनुसार हे वाक्य पुढे बनवलं. म्हणजे जर यामध्ये सब्जेक्ट असतं तर आपण वाक्य पास्ट परफेक्टनुसार बनवलं असतं. ठीक आहे. वॉज हेल्ड कुठे? आमच्या गावात, म्हणजे काय? In our village. पुढे बघा काही काही वाक्य खूप छान येतील आणि तुम्हाला एक आयडिया येईल की बरेचसे वाक्य सॉल्व्ह होतील तुमचे. त्या मेळ्यात विविध प्रकारची दुकाने होती. मग आता ह्यामध्ये सब्जेक्ट नाही इथे सुद्धा त्या मेळ्यात, पण काय कोण कोणी दुकाने आणली काहीच नाही आहे. सब्जेक्ट कोण आहे, क्रिया करणारा कोणी दिलेलं नाही आहे, म्हणून अशा वाक्यात देअर वापरला जातो. काय? देअर. मग there is, there are, there was, there were असे वापरले जातात. मग is R वर्तमान काळात, इथे काय भूतकाळ आहे म्हणून वॉज किंवा वेअर वापरलं जाईल. आता आपण लक्ष देऊया, विविध प्रकारची दुकाने, दुकाने एकापेक्षा जास्त होती, एकच असेल तर इज, जास्त असली तर मग काय, सॉरी वॉज, एक असेल तर वॉज, जास्त असेल तर वेअर वापरलं जातं. हां, there wear. काय आता विविध प्रकारची म्हणजे काय, व्हेरियस, विविध प्रकारची, various types, various types of दुकाने म्हणजे कोणती, आता ती तात्पुरती दुकाने असतात म्हणून त्यांना स्टॉल म्हणूया आपण. जर परमनंट असतील तर तिथे शॉप आला असतं. व्हेरियस टाईप्स ऑफ स्टॉल्स कुठे होती? त्या मेळ्यात. इन that मेळा म्हणजे काय, फेअर झालं.
लहान मुलांसाठी खेळण्या, खाऊ आणि झोकेही होते. आता ह्या वाक्यात ना परत सब्जेक्ट नाही आहे, म्हणून इथे मी देअर वापरलं जाईल. काय? There. There वापरला, लहान मुलांसाठी खेळण्या. हां, शेवटी बघा भूतकाळ आहे, मग वाज किंवा वेअर येईल. मग खेळण्या वगैरे एकापेक्षा जास्तच वस्तू आहेत, खाऊ, झोके, त्यामुळे वेअर वापरलं जाईल. There were. याला खरं वर शब्द आहे, वर, देअर वर, पण आपण त्याला वेअर म्हणतो, म्हणून मी पण तसंच बोलतोय. ठीक आहे, तुम्हाला कळेल त्या भाषेत. There were काय आता? खेळण्या, खाऊ आणि झोके. कोणासाठी? लहान मुलांसाठी. मग आपण काय करतो, शेवटून येतो. शेवटून म्हणजे सब्जेक्ट झाल्यानंतर बाकीचे वाक्य शेवट शेवट शेवटून लावत यायचे. जसं इथे बघा देअर वापरला आपण, मग काय केलं, शेवटून आलं बघा, होता किंवा होती, होते, म्हणून काय हे आलं वेअर, बरोबर. व्हेरियस टाईप्स ऑफ स्टॉल्स हे एकत्रच आहे, एकच आहे, एकच एंटिटी म्हणून, घटक म्हणून त्याचा अर्थ घ्यावा लागतो, म्हणून व्हेरियस टाईप्स ऑफ स्टॉल्स हे आपण एकत्र घेतलं. आणि मग काय त्याच्या रिव्हर्स गेलो अजून तर त्या मेळ्यात, म्हणजे काय इन that fair, म्हणजे रिव्हर्स यायचं. आता बघा मी हे कसं बनवतो, म्हणजे काय होते आला आता हे होते, मग झोके, खेळण्या, खाऊ आणि झोके हे सर्व एकत्रच आहे, एकच घटक आहे, म्हणून काय खेळण्या म्हणजे काय there were toys, खाऊला आपण स्नॅक्स म्हणतो, स्नॅक्स अँड स्विंग्स म्हणजे झोके, काय स्विंग्स, आणि त्याला ही लागलाय म्हणून आपण ॲज वेल वापरू शकतो, ॲज वेल. ठीक आहे, लहान मुलांसाठी म्हणजे काय, मग तेच उरलंय आता रिव्हर्स आलं म्हणजे फॉर चिल्ड्रन. चिल्ड्रन म्हणजे लहान मुले, स्मॉल म्हणायची गरज नाही, स्मॉल म्हणजे आकाराने लहान होतं, हे वयाने लहान आहेत, म्हणून चिल्ड्रनमध्ये ते आलं सर्व. आता पुढे जाऊया आपण. आम्ही मित्रांसोबत तेथे गेलो आणि खूप मजा केली. पहिले हे आपण कंप्लीट करू एक वाक्य इथं. हां, म्हणजे काय, वी गेलो. आता गेलो म्हणजे वाक्याच्या शेवटी जर ला ली ले लो ल्या, ला ली ले लो ल्या जर दिसलं तर ते सिम्पल पास्ट असतं. मग subject plus V two plus object ह्याप्रमाणे ते वाक्य बनतं. मग काय करू आपण, आम्ही म्हणजे वी वापरलं सब्जेक्ट, मग व्ही टू म्हणजे क्रियापदाचं दुसरं रूप, मग गोचं दुसरं रूप काय बनतं, वेंट, म्हणून मी वापरेल इथे वेंट. ठीक आहे, आता ऑब्जेक्ट काय ह्यामध्ये, ऑब्जेक्ट there वापरू, काय देअर आणि हे उरलेलं जे बी असेल ते. नाहीतर तुम्हाला अजून सोपं सांगतो. हे बघा, हे आम्ही सब्जेक्ट झालं, मग गेलो म्हणजे वेंट, गोचं व्ही टू, नंतर there, there म्हणजे तेथे, आणि मित्रांसोबत म्हणजे काय विथ फ्रेंड्स. मित्र एकापेक्षा जास्त होते, मित्रांसोबत एकच असतं तर मित्रासोबत असतं, म्हणून we went there with friends झालं हे वाक्य. आणि खूप मजा केली. अँड आता हे बी सिम्पल पास्टच आहे, पण याला सब्जेक्ट जोडायची गरज नाही. सब्जेक्ट ऑलरेडी सुरुवातीला आलेला आहे, हेच सब्जेक्ट याचं पण आहे, म्हणून याला सब्जेक्ट लावायची गरज नाही. म्हणून डायरेक्ट काय, मज्जा करणे म्हणजे काय, have fun. Have fun त्याचं दुसरं रूप घ्यावं लागेल, कारण ते सिम्पल पास्ट टेन्सच आहे. इथं ला ली ले लो आलं का सिम्पल पास्ट असतं, म्हणून हॅव फनचं काय होणार, हॅड, हॅड फन. पण किती, खूप, म्हणजे त्याला आपण म्हणतो अ लॉट ऑफ, म्हणून had a lot of fun हे झालं. आता चला पुढे जाऊ आपण. ह्या वर्षीसुद्धा आमच्या गावात मेळ्याची तयारी सुरू झाली आहे. ज्या वाक्याच्या शेवटी ला आहे, ली आहे, ले आहे, लो आहोत, ल्या आहेत अशी मुळाक्षरं असली तर ते प्रेझेंट परफेक्ट टेन्स असतं. हे तुम्हाला टेन्समध्ये शिकवलं आहे मी, नसेल तर लिहून घ्या, त्यामुळे आपल्याला सोपं होऊन जातं आठवायला आणि वाक्य बनवायला. मग प्रेझेंट परफेक्ट कसं बनतं, subject plus have oblique has plus क्रियापदाचं तिसरं रूप. ठीक आहे, आता आपण याचं ह्या वाक्याचं बनवून घेऊ पहिले. हे थोडंसं वाक्यातून कट झालेला थोडा वेगळा भाग आहे, म्हणून ह्या वर्षी म्हणजे काय आपण आधी लिहून घेऊ दिस इयर. ठीक आहे, सुद्धा दिस इयर अल्सो, अल्सो वापरू शकतो आपण सुद्धासाठी. आमच्या गावात मेळ्याची तयारी सुरू झाली आहे. आता सब्जेक्ट नाही आहे, पण हे मेळ्याची तयारी हेच सब्जेक्ट म्हणून आपण करू शकतो. काय सुरू झालं आहे, मेळ्याची तयारी सुरू झाली आहे. प्रेझेंट परफेक्ट टेन्सनुसार आपल्याला हे वाक्य बनवायचं, म्हणजे प्रिपरेशन, त्याला आपण काय म्हणतो, प्रिपरेशन फॉर अ फेअर, म्हणजे मेळ्याची तयारी. हे झालं. त्यानंतर हॅव हॅजपैकी हॅज, हे जर अनेक वचनी असतं तर इथं हॅव आलं असतं, आता सध्या हॅज येतोय. ठीक आहे, हॅज काय आता सुरू होणे, हॅज स्टार्टेड, हां सुरू होणे, सुरू करणे, ह्यासाठी आपण व्ही थ्री स्टार्टचं थर्ड फॉर्म वापरलं आहे. हां सुरू झाली आहे, आहे याच्यामध्ये. हां आता पुढे काय उरलं आहे वाक्यात, आमच्या गावात म्हणजे इन our village. ह्या प्रकारे आपण हे वाक्य कंप्लीट केलं आहे. पुढे जाऊया आता. हे प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे, हा त्यानुसार वाक्य बनलं आहे. आता पुढे काय आहे वाक्यात, लोक वेगवेगळी दुकाने लावत आहेत. हे बघा, त आहे वाक्याच्या शेवटी आलं, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. त आहे, कधी आहेत, कधी आहोत, कधी आहात, या प्रकारे शब्द येतात. क्रियापदाच्या शेवटी त लागतो, म्हणजे हे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे. त्याला बनवण्यासाठी सब्जेक्ट वापरावा लागतो, ॲम किंवा इज किंवा आर आणि क्रियापदाचं I N G रूप, ह्या प्रकारे बनवलं जातं. चला आपण सुरू करूया. लोक, सब्जेक्ट काय, लोक. लोक म्हणजे पीपल.
पीपल अनेक वचनी आहे म्हणून ॲम is R पैकी काय येतो? आर. हे आपण प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये शिकलोय. क्रियापद, आता क्रियापदाला त लागलेला असतो हां, ह्यामध्ये दुसऱ्या कोणत्या शब्दाला लागलेला असेल तर ते महत्त्वाचं नाही. म्हणून क्रियापद काय? दुकानं लावणे म्हणजे ह्यासाठी सेटअप वापरलं जातं. काय? सेटअप शब्द लावणे. हां, पीपल आर, मग सेटअपचं I N G क्रियापद घ्यावं लागेल म्हणून सेटिंग अप होऊन जातं ते. हां, अपचं I N G नाही होत, याचं I N G करावं लागतं. हां, जसं गेटअपचं गेटिंग अप, वेकअपचं वेकिंग अप ह्याप्रमाणे. म्हणून पीपल आर सेटिंग अप काय लावत आहेत? वेगवेगळे <clears throat> दुकाने, म्हणजे काय? डिफरंट टाईप्स ऑफ स्टॉल्स. झालं आपलं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. चला आता पुढे, मुले उत्साहित आहेत. मुले म्हणजे काय? ते सब्जेक्ट आहे. चिल्ड्रन, सरळ सरळ हे आहेत, हे लिहिलं का सब्जेक्ट, बाकीचं रिव्हर्स येतो आपण. म्हणून आहेत, आहेत म्हणजे आर आणि उत्साहित म्हणजे एक्साइटेड. ह्या प्रकारे हे वाक्य बनलं. हे बी आपण त्याप्रमाणे चेक करून बघू शकतो. लोक, लोक म्हणजे पीपल, बरोबर. त्यानंतर हां, लावत आहेत. आता आहेत म्हणजे काय येईल मग? आर, बरोबर. आणि लावणे क्रियापद आहे, त्याच्यासाठी काय वापरलं आपण? याला त लागलेलं आहे म्हणजे क्रियापदाचं I N G रूप. मग सेटअपचं सेटिंग अप केलं. मग दुका वेगवेगळे दुकाने हा एकत्रच भाग आहे हा, म्हणून डिफरंट टाईप्स ऑफ स्टॉल्स. हां, वेगवेगळ्या प्रकारचे दुकाने, किंवा आपण टाईप्स शब्द काढला तरी काही हरकत नाही, म्हणजे डिफरंट स्टॉल्स असं म्हणू शकतो. टाईप्स म्हणजे प्रकारची दुकाने म्हणायला वापरलं आहे मी, नाही वापरलं तरी नो प्रॉब्लेम. ठीक आहे, आता पुढे जाऊ. मी आज संध्याकाळी तेथे फेरफटका मारणार आहे. हे बघा, नार आहे म्हणजे एखादी क्रिया करणार आहे लवकरच, नजीकचा भविष्यकाळ आहे, ते गोईंग टूने वापरले जातात. काय मग सब्जेक्ट वापरलं जातं, त्यानंतर गोईंग टू प्लस क्रियापदाचं पहिलं रूप आणि ऑब्जेक्ट, ह्या प्रकारे ते वाक्य बनतं. बघा आता, मी आज संध्याकाळी, मी म्हणजे कोण? आय, बरोबर. I am going to, I am going, sorry इथं ॲम is R लिहायचं राहिलं, सब्जेक्ट नंतर ॲम is R असतं ह्यामध्ये. ठीक आहे, दिसत नसेल तर मी सांगून देतोय. I am going. आता पुढे काय क्रियापद घ्यायचं, क्रियापद कोणतं आहे यामध्ये? संध्याकाळी तिथे फेरफटका मारणार आहे, म्हणजे टेक अ स्ट्रॉल म्हणतात त्याला. काय? फेरफटका मारणे हे क्रियापद आहे, त्याला म्हणतात टू टेक अ स्ट्रॉल, बरोबर. किंवा आज संध्याकाळी, हं?
हां, हे झालंय आहे म्हणजे आपण ॲम is R वापरलं, गोईंग टू आणि हे हे मिळून काय बनलं? नार आहे, फेरफटका मारणार आहे. या प्रकारे इथं आलो. आता देअर शब्द येऊ शकतो इथं. मग काय, आज संध्याकाळी म्हणजे टुडे इन the evening. हे टुडे इन the evening आपण वाक्याच्या सुरुवातीलाही वापरून घेतलं ना तरी चालतं, म्हणजे वाक्य आपलं छोटं होऊन जातं. हे वाक्य आपण हे ऑलरेडी आधी लिहून घेतलेलं असलं तर एवढंच आपल्याला सॉल्व करायचं असतं पुढे. हे ठीक आहे, शेवटी बी चालेल, नो प्रॉब्लेम. मग मी आज संध्याकाळी तेथे फेरफटका मारणार आहे आणि पुढे कंटिन्यू आहे वाक्य, फुल स्टॉप नाही. आणि म्हणजे काय येईल मग? अँड. काही खाऊ घेणार आहे, त्यातलंच वाक्य कंटिन्यू केलेलं आहे. हां, अँड घेणे म्हणजे काय? बाय, विकत घेणार आहे ना, का नुसता घेऊन येणारे नाही, म्हणून बाय शब्द वापरला जाईल इथे. नाही तर घेण्याचा मूळ शब्द काय? टेक, पण टेक इथं चालणार नाही. घेणार आहे म्हणजे विकत घेणार आहे ह्या अर्थाने वापरले गेले, म्हणून बाय काय? काही खाऊ, अँड बाय सम स्नॅक्स असं वाक्य बनेल. ठीक आहे, आता पुढे जाऊ. पुढील वर्षी हा मेळा अजून मोठा होईल. पुढील वर्षी म्हणजे काय? Next year. हा मेळा म्हणजे काय? This fair. झालं. हे नेक्स्ट इयर जरा वाक्यापासून वेगळंच आहे, जरा टायमिंग आहे ना तो तो असे शब्द जवळपास वाक्याच्या आधीच वापरून घेतले जातात. जसं मी इथं बोललो तुम्हाला, today in the evening, last year, this year, हां, नेक्स्ट इयर, असे टायमिंगवाले शब्द जवळपास बऱ्याच वेळेस अगोदर वापरले जातात. खरं वाक्य इथून कंटिन्यू आपल्याला सोडवायला लागतं आणि ते सोपं असतं. मग हे आपण लिहिलं ना this year, कुठे आलंय? पुढील वर्ष. हां, हा मेळा हे आपलं झालंय. आता आपण रिव्हर्स बी येऊ शकतो. This fair होईल म्हणजे काय? होणे म्हणजे बी, आणि शाल will त्याच्यासोबत वापरलं तर होईल असं बनतं. म्हणजे this fair will be अजून मोठा म्हणजे काय? इव्हन बिगर, म्हणजे साईजमध्ये मोठा. हां, लार्जर बी म्हणू शकतो आपण, इव्हन लार्जर. ठीक आहे, अजून मोठा होणार आहे. हे झालं आपलं. This fair will be even bigger next year. हे तिकडेही चालतं, इकडे चालतं. आता पुढे बघा, नवीन खेळ, आकर्षक कार्यक्रम आणि रोषणाई असेल. आता इथे पण सब्जेक्ट आलेला नाही आहे, म्हणून आपण देअर वापरून मोकळं व्हायचं सब्जेक्ट नसेल तर. हां, आणि ज्या वाक्यात ठिकाण पण नाही आहे आणि कशाची संख्या पण नाही आहे तर तशा वेळेस इट वापरलं जातं. जसं मी आहे, it's me. ठीक आहे, यात काय नाही, सब्जेक्ट नाही समजा. बरेचसे वाक्य म्हणजे रोषणाई आहे म्हणजे it's lighting असं आपण डायरेक्ट वाक्य बनवू शकतो. म्हणजे यात काय एखादं ठिकाण नाही, संख्या नाही आणि सब्जेक्ट पण नाही, तसे वाक्य. आता इथं फक्त ठिकाण नाही म्हणून आपण देअर वापरतो, पण ठिकाण, संख्या आणि सब्जेक्ट हे तीनही नाही आहे तर इट वापरलं जातं इथे. हां, ठीक आहे. नवीन खेळ, आकर्षक कार्यक्रम आणि रोषणाई असेल, कुठे त्या फेअरमध्येच असेल. ठीक आहे. देअर परत असेल म्हणजे बी will be आणि होईल म्हणजे बी will be असं आहे. हां, असेल, होईल, राहील ह्यासाठी will be वापरलं जातं. शाल बी पण चालतो, पण ह्यानुसार सब्जेक्ट जर एकवचनी असेल तर शक्यतो विल वापरलं जातं, अनेक वचनी असेल किंवा आय असेल किंवा विल असेल तर शाल वापरलं जातं. ठीक आहे. There will be काय असेल? नवीन खेळ, आकर्षक कार्यक्रम म्हणजे काय? न्यू गेम्स, आकर्षक कार्यक्रम म्हणजे अट्रॅक्टिव्ह, अट्रॅक्टिव्ह प्रोग्राम्स अँड काय उरलं आता? रोषणाई म्हणजे आपण त्याला लाइटिंग म्हणतो, and lighting there will be. झालं हे वाक्य असेल. मी आणि माझे मित्र पुढील वर्षीही हा मेळा अनुभवायला नक्की जाऊ. आता मी जरी अगोदर आलाय पण सोबत कोणीतरी आहे, मीच्या सोबत कोणी असेल तर मी आपण नेहमी नंतर वापरतो, म्हणून माझे मित्र आधी वापरावं लागेल आपल्याला. माय फ्रेंड्स अँड मीसाठी मी मी नाही वापरत एम I M E, हां आय वापरायचा. मी जर शेवटी आलाय म्हणजे क्रियापदाच्या नंतर येतो कधी बी तर मी वापरलं जातो. हां ठीक आहे. अजून क्रियापद तर आलंच नाही आहे म्हणून I, my friends and I काय जाऊ म्हणजे कोणता काळ? करू, घेऊ, बोलू, बसू, येऊ, जाऊ, तर हे सिम्पल फ्युचर असतं. मग यामध्ये काय असतं? इथे लिहितो मी, सब्जेक्ट असतं, शाल किंवा विल असतं आणि क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म, पहिलं रूप आणि ऑब्जेक्ट असतं. मग काय? माय फ्रेंड्स अँड I हे झालं सब्जेक्ट. आता शाल will काय वापरू मग? हे एकापेक्षा जास्त झाले म्हणून आपण शाल वापरू शकतो इथं. हां, शाल क्रियापदाचं पहिलं रूप म्हणजे सब्जेक्ट झालं, शाल झालं, व्ही वन झालं. आता उरलं काय ते आपण घेऊ शकतो. काय उरलंय आता वाक्यामध्ये? माझा मित्र, मी आणि माझे मित्र पुढील वर्षी हा मेळा अनुभवायला नक्की जाऊ. हां, I my friends and I shall go. आता दोन क्रियापदं जर सोबत आली तर पहिल्या क्रियापदानंतर पहिलं V one, V two, V three काही बी असू शकतं. दुसरं क्रियापद नेहमी व्ही वन असतं पण त्याच्या अगोदर टू वापरायचं असतं. म्हणजे आता काय? अनुभवणे म्हणजे काय? To experience.
आता हे डेफिनेटली शब्द जो आहे ना ॲडव्हर्ब आहे, तो वाक्याच्या शेवटीच वापरायचा, जवळपास शेवटी वापरला जातो किंवा सुरुवातीला वापरलं जातं. ठीक आहे, गो टू म्हणजे ह्यामध्ये डेफिनेटली हा शब्द वापरला जाईल, तो आपण नंतर वापरणार आहे. ठीक आहे, पुढील वर्षी my friends and I shall go to experience, काय कशाचा अनुभव, हा मेळा म्हणजे काय, this fair. पुढील वर्षी म्हणजे काय, नेक्स्ट इयर. ते आपण वाक्याच्या आधी बी वापरून घेतलं असतं तरी चाललं असतं. हां, नेक्स्ट इयर इथे लिहितो, तुम्हाला दिसते की नाही काय माहिती, इथे लिहितो मी. हां, नेक्स्ट इयर मी बोलतोय त्याकडे लक्ष द्या. ॲज वेल वापरू शकतो इथं, हां, पुढील वर्षीही आले ना, next year as well definitely. ठीक आहे, आता हे वाक्य बनवत असताना हे पुढील वर्षी हे आपण अगोदर वापरलं तरी चालेल. आता आपण हे वाक्य बघा रिव्हर्स आणलं तरी चालतं, म्हणजे पहिले सब्जेक्ट घ्यायचं, हे घेतलं आपण, हां, हे काय माय फ्रेंड्स अँड I हे सब्जेक्ट झालं की बाकीचं रिव्हर्स म्हणजे जाऊपासून सुरू करू शकतो. जाणे म्हणजे काय, जाणे म्हणजे गो, पण गो म्हणजे जाणे होतं, तर जाऊ कसं होईल, शाल वापरून, म्हणजे शाल गो will गोचा अर्थ जाऊ, जाईल, जातील, जाशील, जाल, जाशाल, ह्या प्रकारे भविष्यामध्ये कन्वर्ट केलं जातं ते शाल विल सोबत गो लावून, कोण कोणते क्रियापद लावून भविष्य बनवलं जातं. आणि मग त्याच्या आधी काय नक्की हा शब्द आपण इथंही वापरू शकत होतो कुठे, पण जनरली हा शब्द शेवटी किंवा अगोदर वापरला जातं म्हणून आपण तिकडं ट्रान्सफर केलं. नाही तर गो टू हे बघा एक्सपिरियन्स हे आपण घेतलंय, मग हा मेळा this fair, आणि मग पुढील वर्षी नेक्स्ट इयर, आणि ही हे त्याच्यासोबत आहे पुढील वर्षी ही, आणि मग उरलेलं काय वाक्यात नक्की तो शब्द शेवटी वापरला, तो आपण मध्ये वापरू शकत होतो. I shall go definitely to experience असंही वापरू शकत होतो. ठीक आहे, मला वाटतं तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल, आवडला असेल तर लाईक करा, माझे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल अजून तर करून घ्या, आणि त्या बॅचसाठी ॲडमिशन पाहिजे तर लवकर कॉल करा. काल बॅच सुरू झालेली आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.